नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण रोहित या कंपनीचं शुगर केन प्लांटर म्हणजेच ऊस पेरणी यंत्र आपण आज जे माळशिरसवरून शेतकरी आलेले आहेत त्यांना डिलिव्हरी करत आहोत. आपलं गाव कुठलं?
माळशिरस मोठेवाडी.
माळशिरस मोठेवाडून हे कस्टमर आलेले आहेत. आज आपण हे वन रॉ म्हणजे सिंगल सरी सोडून पेरणी करणारं ऊसाचं पेरणी यंत्र देत आहोत. यामध्ये जर आपल्याला बघितलं तर पुढं ते सरी जर जोडलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी सरी लहान मोठी करता येते. त्याचसोबत आपण इथं एक माणूस बसून इथं ऊसाचे मोळ्या ठेवून एक एक ऊस यामध्ये टाकून ऊसाची पेरणी केली जाते. इथं ऊस टाकल्यानंतर इथं ह्या ब्लेडनुसार हे ऊस कटिंग करतं. साधारणतः एक कटिंग केल्यानंतर आपल्याला हा ड्रम दिला आहे. ह्या ड्रममध्ये आपण लिक्विड ठेवून किंवा तुम्हाला बुरशीनाशकाच्या वगैरे त्या कटिंग झालेल्या ह्याच्यावरती स्प्रे करून तुम्ही लागवड करू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व ठिकाणी तुम्हाला ॲडजस्ट सिस्टीम दिलेली आहे. तुम्हाला खत पण पेरण्याची सिस्टीम इथं कंपनीनं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हाला पाहिजे तसं दोन म्हणजे कांडी बुजवण्यासाठी दोन्ही साईडला हे पत्रे दिलेलं आहे, त्यामुळं पुढं कांडी पडल्यानंतर पाठीमाग बुजवली जाते. परत हे साईडला जे तुम्हाला सरीमधलं अंतर कमी जास्त करण्यासाठी म्हणजे पाहिजे मार्किंग करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही पहिली सरी सोडून ज्यावेळेस वळून येता त्यावेळेस अंतर कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला हा मार्कर पण दोन्ही साईडला कंपनीनं आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. अशा प्रकारचं भारतातली एकमेव कंपनी आहे जी अनुदानास पात्र शुगर केन प्लांटर व म्हणजेच ऊस पेरणी यंत्र आपल्याला सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये व आमच्या इतर ब्रँच करमाळा, जेऊर, टेंभुर्णी, पंढरपूर, सांगोला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. तरी अधिक माहितीसाठी आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.